मंडळी, तुम्हाला जर तुमचं voter I D download करायचं असेल तुमच्या मोबाईलवरती तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण प्रोसेस सांगणार आहे. पण मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर तुमच्या voter I डीशी लिंक असणं आवश्यक आहे, तरच तुम्ही voter I D download करू शकणार आहात तुमच्या मोबाईलवरती. तर मित्रांनो, आजची संपूर्ण प्रोसेस ही तुमच्या voter I D संबंधित आहे. तर आजची व्हिडिओ नक्की बघा आणि तुमचं voter I D जे आहे ते तुम्ही तुमच्या मोबाईलवरती डाउनलोड करा. तर मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला जायचं आहे गुगलवरती आणि गुगलवर गेल्यानंतर voter I D search करायचं आहे. इथे गेल्यानंतर आपल्याला इलेक्शन कमिशनचं जे पेज आहे voters dot E C I dot G O V dot in या वेबसाईटचं जी पहिली लिंक दिलेली आहे त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे गेल्यानंतर आपल्याला वेबसाईटचं होम पेज आपल्या डोळ्यासमोर दिसतं आणि इथे आपल्याला लॉग इन आणि साइन अप हे दोन बटन्स दिसत आहेत. मित्रांनो, जर तुमच्याकडे ऑलरेडी I D आणि पासवर्ड असेल तर तुम्हाला लॉग इन या बटनवरती क्लिक करायचं आहे. पण जर आता तुम्ही नवीन I D आणि पासवर्ड क्रिएट करायचा असेल तर आपल्याला साइन अप या बटनवरती क्लिक करायचं आहे. इथे गेल्यानंतर आपल्याला आपला मोबाईल नंबर आणि ईमेल I D हे दोन्ही ऑप्शन विचारले जातात. मित्रांनो, मोबाईल नंबर हा मॅन्डेटरी आहे आणि ईमेल हे ऑप्शनल आहे. दोन्हीवरती आपल्याला ओ टी पी हवे आहेत का असं त्यांनी विचारलेलं आहे. तर आपल्या हातामध्ये मोबाईल आहे तर आपण इथे आपला मोबाईल नंबर टाकून घेऊया. तर मित्रांनो, इथे मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपण इथे कॅप्चा टाकून घेणार आहोत, कारण ईमेल I D हा ऑप्शनल आहे. तो जर तुम्हाला टाकायचा असेल तर टाकू शकता, अन्यथा काही गरज नाही. आणि त्यानंतर कंटिन्यू या बटनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, कॅप्चा टाकल्यानंतर नेक्स्ट केल्यानंतर आपल्याला इथे आपली माहिती विचारली जाते, ती माहिती आपण इथे भरूयात. मित्रांनो, इथे आपण पासवर्ड क्रिएट केलेला आहे. यामध्ये मी फर्स्ट लेटर जे आहे ते कॅपिटल घेतलेलं आहे, बाकीचे स्मॉल लेटर्स, नंबर्स आणि स्पेशल कॅरेक्टर यामध्ये मी वापरलेला आहे. फॉर एक्झाम्पल, स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहे त्या प्रकारे मी इथे पासवर्ड टाकलेला आहे. त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा पासवर्ड टाकायचा आहे, तसाच पासवर्ड तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर रिक्वेस्ट ओ टी पी या बटनवरती क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलवरती एक ओ टी पी जातो. इथे ओ टी पी टाकल्यानंतर आपलं लॉग इन सक्सेसफुल झालेलं आहे, सक्सेसफुल होतं. आता आपण सक्सेसफुली साइन अप केलेलं आहे. आता आपण लॉग इन या बटनवरती क्लिक करणार आहोत. सगळ्यात आधी आपल्याला विचारलेलं आहे मोबाईल नंबर, email I D किंवा इपिक नंबर यापैकी कुठलंही आपण टाकू शकतो. मित्रांनो, इथे आल्यानंतर आपला मोबाईल नंबर, आपण जो क्रिएट केलेला पासवर्ड होता तो पासवर्ड आणि कॅप्चा व्यवस्थित फिल करायचा आहे आणि त्यानंतर परत एकदा रिक्वेस्ट ओ टी पी या बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आपल्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी गेलेला असतो, तो ओ टी पी आपल्याला इथे व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. इथे ओ टी पी टाकल्यानंतर लगेचच आपल्याला व्हेरीफाय अँड लॉग इन या बटनवरती क्लिक करायचं आहे.
आपण पुन्हा एकदा होम पेजवरती येतो, पण इथे आता आपण जे लॉग इन केलेलं आहे त्यांच्या मोबाईल नंबरने त्यांचं इथे नाव आपल्याला दिसतं, म्हणजे आपलं नाव इथे दिसतं. मित्रांनो, इथे आल्यानंतर आपल्याला वेगवेगळे फॉर्म्स इथे दिसतात. इथे बघा, fill form six, six A, seven, तर आपल्याला इथे एट जो दिसतो आहे यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, इथे आल्यानंतर आपल्याला लगेचच एक पॉपअप विंडो मिळते. यामध्ये सेल्फ आणि अदर इलेक्टर असं दिलेलं आहे. जर तुम्ही स्वतःच करत असाल तर सेल्फवरती क्लिक करायचं आहे, अदर इलेक्टर असाल तर इथे अदर इलेक्टरवरती क्लिक करायचं आहे आणि इथे आपला इपिक नंबर आपल्याला टाकायचा आहे. मित्रांनो, आपल्याला आपला इपिक नंबर टाकल्यानंतर सबमिट या बटनवरती क्लिक करायचं आहे. आपण जो इपिक नंबर टाकला होता त्याचे पूर्ण डिटेल्स आपल्याला इथे दिसतात. स्टेट, आपलं नाव वगैरे इथे संपूर्ण माहिती आपल्याला इथे दिसते आणि त्यानंतर ओके या बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, यामध्ये आपल्याला वेगवेगळे ऑप्शन्स दिसतात. यातलं सेकंड ऑप्शन जे आहे correction of entries in existing electoral roll, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर ओके या बटनवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर लगेचच आपल्याला डाव्या कोपऱ्यामध्ये हे ऑप्शन्स दिसतात. मित्रांनो, इथे फॉर्म एट ची पूर्ण माहिती आपल्याला दिलेली असते. इथे गाईडलाईन वरती संपूर्ण माहिती आपल्याला मिळते. संपूर्ण माहिती आपली बघून घ्यायची आहे व्यवस्थित. आणि स्क्रोल केल्यानंतर खाली जेव्हा येतो ॲप्लिकेशन फॉर करेक्शन हा जो टॅब आहे यावरती आपण आल्यानंतर इथे मोबाईल नंबर आपल्याला दिसतो. इथे मोबाईल नंबरवरती क्लिक केल्यानंतर आपला मोबाईल नंबर आपण इथे टाकायचा आहे. मित्रांनो, इथे मोबाईल नंबर टाकून घेतल्यानंतर नेक्स्ट या बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, डिक्लेरेशनच्या फॉर्ममध्ये आपल्याला आपलं प्लेस मॅन्डेटरी आहे, प्लेस टाकून घ्यायचा आहे. प्लेस टाकून झाल्यानंतर नेक्स्ट या बटनवरती क्लिक करायचं आहे आणि इथे आल्यानंतर हा कॅप्चा आपल्याला ओपन होतो. कॅप्चाची प्लेस आपल्याला ओपन होते, तो कॅप्चा आपल्याला इथे फिल करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, लक्षात घ्या, परत एकदा सांगते, जर काही कन्फ्युजन असेल तर तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर करेक्शन या ऑप्शनवरती यायचं आहे, या टॅबमध्ये यायचं आहे आणि इथे आपला मोबाईल नंबरवरती टिक करायचा आहे. ते टिक झाल्यानंतर आपला मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे. ते केल्यानंतर आपल्याला नेक्स्ट हे बटन प्रेस करायचं आहे. डिक्लेरेशनमध्ये प्लेस दिसते, तिथे आपल्याला आपलं आपली प्लेस टाकायची आहे आणि नेक्स्ट या बटनवरती क्लिक करायचं आहे. हे नेक्स्ट केल्यानंतरच आपल्याला कॅप्चाचा जो टॅब आहे, जो बॉक्स आहे तो ओपन होतो आणि इथे व्यवस्थित कॅप्चा भरल्यानंतर आपल्याला सेंड ओ टी पी म्हणायचा आहे. सेंड ओ टी पी या बटनवरती क्लिक केल्यानंतर लगेचच आपल्या मोबाईलवरती आपल्याला ओ टी पी मिळतो. तो ओ टी पी आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. हा ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला प्रिव्ह्यू अँड सबमिट या बटनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, ओ टी पी सबमिट केल्यानंतर आपल्याला फॉर्म नंबर एट पूर्ण दिसतो. इथे आपल्याला स्क्रोल डाऊन करायचं आहे, खाली यायचं आहे आणि इथे गेल्यानंतर कुठलेही बदल किंवा कुठेही आपल्याला क्लिक करायचं नाहीये. डायरेक्टली सबमिट या बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला एक पॉपअप विंडो येते, आर you sure या नावाने, एस म्हणायचं आहे. इथे गेल्यानंतर आपल्याला आपला ॲप्लिकेशन नंबर येतो. इथे आपण सबमिटेड सक्सेसफुली असं त्यांनी दाखवलेलं आहे आणि हा आपला ॲप्लिकेशन नंबर आहे. तो तुम्ही कुठेतरी नोट करून घ्यायचा आहे, फोटो, स्क्रीनशॉट काहीही चालेल.
करून घ्यायचं आहे आणि डाउनलोड ॲक्नॉलेजमेंट यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ॲक्नॉलेजमेंट डाउनलोड केल्यानंतर ही पूर्ण फॉर्म आपल्याला समोर दिसतो आणि इथे आपला ॲक्नॉलेजमेंट नंबर सुद्धा आपल्याला दिसतो. तर मित्रांनो, फक्त ते डाउनलोड करून ठेवायचं आहे आणि इथे गेल्यानंतर ओके या बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, ही होती संपूर्ण प्रोसेस तुमचा मोबाईल नंबर तुमच्या voter I Dila link करण्याची. मित्रांनो, ही पूर्ण प्रोसेस केल्यानंतर दोन तीन दिवसातच तुमचा मोबाईल नंबर लिंक होतो, पण मी आठ दिवस आपण धरून चालूयात की आठ दिवसामध्ये तुमचा मोबाईल नंबर तुमच्या voter I Dila link होतो. मित्रांनो, आता दोन तीन दिवसानंतर तुमचा मोबाईल नंबर लिंक झाला आहे की नाही हे बघण्यासाठी तुम्हाला ट्रॅक ॲप्लिकेशन स्टेटस यावरती जाऊन क्लिक करायचं आहे. मित्रांनो, जो मी स्क्रीनशॉट काढून ठेवायला सांगितला होता, जो नंबर तुम्हाला लिहून ठेवायला सांग-, सांगितला होता, तो नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि सबमिट या बटनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनवरती क्लिक केल्यानंतर लगेचच नो सर्च फाउंड असं आपल्याला एक पॉपअप विंडो मिळते, म्हणजे अजून तुमचं लिंक झालेलं नाहीये. मित्रांनो, जर तुम्हाला तुमचं, तुमचा मोबाईल नंबर लिंक झाल्यानंतर जेव्हा तुम्हाला इलेक्शन कार्ड डाउनलोड करायचं असतं तेव्हा इपिक डाउनलोड या बटनवरती यायचं आहे, क्लिक करायचं आहे आणि इथे आल्यानंतर या इंटरफेसवरती आपल्याला इपिक नंबर आणि फॉर्म रेफरन्स नंबर हे दोन ऑप्शन्स दिसतात. यामध्ये जर तुम्हाला इपिक नंबर घ्यायचा असेल तर तुमचा जो इलेक्शन कार्डवरती नंबर असतो तो नंबर इथे टाकायचा आहे, किंवा जर तो तुमच्याकडे नसेल तर मी तुम्हाला स्क्रीनशॉट किंवा लिहून ठेवायला सांगितलेला जो एक्नॉलेजमेंट नंबर होता तो नंबर तुम्ही इथे टाकू शकता फॉर्म रेफरन्स नंबरवरती क्लिक करून, आणि इथे जाऊन तुम्हाला तुमचं स्टेट सिलेक्ट करायचं आहे. इथे मी इपिक नंबर टाकला आहे आणि आपलं स्टेट जे आहे ते सिलेक्ट करायचं आहे आणि सर्च या बटनवरती क्लिक करायचं आहे. इथे गेल्यानंतर लगेचच आपल्याला आपली पूर्ण डिटेल्स इथे दिसते. इथे आल्यानंतर परत एकदा आपला मोबाईल रजिस्टर जो मोबाईल नंबर आहे त्यावरती आपण ओ टी पी करायचा आहे आणि एंटर ओ टी पी मध्ये जाऊन या बॉक्सवरती जाऊन आपल्याला जो मोबाईल नंबरवरती ओ टी पी आला आहे तो टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला व्हेरीफाय या बटनवरती क्लिक करायचं आहे. ते गेल्यानंतर लगेचच आपल्याला ग्रीन कलरमध्ये O T P verification done successfully message येतो आणि डाउनलोड इपिक हे बटन आपल्याला दिसतं, इथे जाऊन आपण क्लिक करायचं आहे आणि या प्रकारे voter I D download झालेला आहे. या प्रकारे आपल्याला ही प्रोसेस पूर्ण करता येते. तर मित्रांनो, ही होती संपूर्ण प्रोसेस voter I Dila mobile number link करण्यापासून voter I D download करेपर्यंतची संपूर्ण प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या चॅनलवरती थोडीशी महत्त्वाची माहिती मिळते, तुमच्या कामाची असेल, तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जर तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती आपल्या चॅनलवरती मिळत असेल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा तुम्ही करू शकता. धन्यवाद. CLOUD MARATHI.